आणि बीडमधील केज तालुक्यामधील राजेगाव इथं valmik karad समर्थक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. एका दिव्यांग समर्थकानं पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन सुरू केलं आणि वाल्मिक कराडवरील खोटे गुन्हे मागे घ्या अशी मागणी सुद्धा या समर्थकाने केल्याचं पाहायला मिळालं. गुन्हे मागे घेतल्याशिवाय खाली उतरणार नाही असा आक्रमक पवित्रा या समर्थकानं घेतलाय. बातमी पाहतोय केजमधून दिव्यांग समर्थक आहे हा वाल्मिक कराडचा आणि त्याने पाण्याच्या टाकीवर चढून त्याचं हे आंदोलन. अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी उदय आपल्यासोबत आहेत. उदय, या अगोदर सुद्धा वाल्मिक कराडच्या समर्थकांनी आंदोलन केलं होतं. ही दुसरी वेळ त्यांच्या आईने सुद्धा पोलीस स्टेशन बाहेर ठिय्या मांडलेला होता आणि आता ही एक दिव्यांग व्यक्ती पाहायला मिळते दृश्यांमध्ये जी आंदोलन करते. खोटे गुन्हे मागे घ्या असं त्यांचं म्हणणं आहे.
नक्कीच आपण जर बघितलं तर वाल्मिक कराडच्या समर्थकांनी यापूर्वीही आंदोलन केलं होतं. आज देखील केज तालुक्यातल्या राजेगाव येथे हे आंदोलन सुरू आहे. या ठिकाणी दिव्यांग व्यक्ती आहे नानासाहेब चौरे आणि तो जवळपास एक तासापेक्षा अधिक काळावरून टाकीवर चढला आणि खाली उतरणार नाही असं सांगतोय. जोपर्यंत कराडवरील गुन्हे मागे घेत नाहीत तोपर्यंत माझं आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचं त्या व्यक्तीने सांगितलंय. याबाबतची माहिती मिळाल्यानंतर पोलीस अधिकारी देखील त्या ठिकाणी पोहोचले. त्यांनी खाली उतरण्याची विनंती देखील केली, परंतु अद्यापर्यंत यावर कुठलाही मार्ग निघालेला नाही. सदर व्यक्ती अजून टाकीवरून खाली उतरला नसल्यामुळं प्रशासन मात्र त्याच ठिकाणी तळ ठोकू नये.
हो, ताजी माहिती घेत राहू. धन्यवाद उदय दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.